ऑडी गेले का रे?
हा, ऑडी A4.
कोण गेलं?
poojakhedkar.
कुठे गेले एवढ्या घाईत?
वाशिम.
poojakhedkar कालीच गेली ना रे ऑडीत?
हा.
कोण आहे? काय हिचा विषय?
अरे UPSC ची टॉपर स्टुडंट आहे ती, गरिबीतनं वर आली, लय स्ट्रगल केले तिने.
हे UPCC काय असते?
UPCC नाही, UPSC. पोलिसांमधली सगळ्यात मोठी पोस्ट असते ती, IAS अधिकारी.
हा का? मग हवा असेल तिची.
हवा नाही पण चांगलं नाव आहे तिथं. आत्तापर्यंतची आहे ना सगळ्यात सभ्य आणि इमानदार ऑफिसर.
होय.
हा, आणि ती ऑफिसर लोकांसारखं आरामात खुर्ची बसून एसीत काम नाही करत,
मग
खाली फरशी बसून काम करते, एकदम ग्राउंड लेवल, तळागाळातून आली ना.
म्हणजे ही आपल्यासाठी जन्मली.
हा मग एकदम साधं राहणीमान रे आपल्यासारखं.
पण साधं कसं? काल तर ती ऑडीत गेली ना.
अरे पहिली ती चालत जायची, पण सरकारला तिची दया आली, त्यामुळे तिला ऑडी घेऊन दिली.
ऑडी? अशा माणसांना ऑडी देतात का? आपलं सरकार पण ना भंगार.
मग काय द्यायला पाहिजे?
पोर्श द्यायची ना.